आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघंही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री GR करतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या आंतरवली सराटीकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं, एकाही आंदोलकाकडं, एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही.